नमस्कार मंडळी, कसे आहात? छान असणारच. आज आम्ही कारल्याची भाजी बनवणार आहोत.
तर कारल्याची भाजी तर मला खायला आवडत नाही.
आज आम्ही कारल्याची भाजी अशी बनवणार आहोत, तर तुम्ही सुद्धा ती कारल्याची भाजी आवडीने खाणार.
अच्छा, अशी कोणती पद्धत आहे?
आहे एक पद्धत, एक सिक्रेट पद्धत आहे.
तर कारल्याची भाजी आम्ही अशा पद्धतीने बनवणार आहोत की ती भाजी खाताना तुम्हाला कडू लागणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
कारल्याची भाजी बनवण्यासाठी अर्धा किलो कारली घेतलेली आहेत. ही आता स्वच्छ धुवून कापून घ्यायची आहेत. कारली या प्रकारे आपल्याला धुवून घ्यायची आहे. बस, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि हाताने असं व्यवस्थित चोळून घ्यायची आहेत कारली, कारण कारली जेव्हा लागते त्यावेळेस औषध फवारणी करतात. औषध फवारणी केल्यामुळे आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे गरजेचंच असतं. पाणी काढून टाकायचं आहे. बघा, धुवून झालेली आहे कारली. आता मी कापून घेते. कारली मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती मी आता कापायला घेणार आहे. कारली ही जरा कवळी आहे म्हणून मी बिया सकट कारली कापते आहे. बारीक बारीक असं कापायचं आहे, चकत्या करायच्या आहेत आपल्याला. हे बघा असं. काही कारली कडक असतात, त्यामधल्या बिया असतात ना, त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. दाखवते तुम्हाला, बघा, हे बघा, ह्या बिया कडक आहेत, त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हाताने सहज निघतात, असं बोटाने असं करायचं, काढून टाकायचं. ह्या अशा बिया असतात ना, त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि कारली कापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व कारली कापून घेणार आहे. कारली कापून झालेली आहे, त्यामध्ये मी आता मीठ टाकणार आहे. 1 चमचा मीठ टाकते, 1 चमचा हळद टाकणार आहे, हळद टाकलेली आहे. आता मी हाताने व्यवस्थित कुस्करून घेणार आहे. मीठ आणि हळद सगळ्या कारल्याला लागलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला प्रश्न पडला असेल असं मी का करते, तर कारली कडू लागतात, त्यामुळे मी मीठ आणि हळद लावून 10 मिनिटं मी ठेवणार आहे. बघा झालेलं आहे सगळं मिक्स. आता मी झाकण ठेवून ही कारली बाजूला ठेवणार आहे. कारल्याच्या भाजीसाठी कांदा जरा जास्तच लागतो, त्यासाठी मी 4-5 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत. कारल्याच्या भाजीसाठी कांदे मी या प्रकारे उभे कापून घेतलेले आहे. कांदे वगैरे सगळे कापून झालेले आहे. कारले मी झाकून ठेवली होती, ती मी उघडून बघते. बघा कारल्याला आता पाणी सुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा कारल्यातून आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. दोन्ही हाताने असं कारली घ्यायची आहेत ना, असं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यात ठेवायचं आहे. हे बघा असं कारल्यांना जेव्हा आपण हळद आणि मीठ लावून मुरत ठेवतो तेव्हा या हळद आणि मिठाने कारल्यांना पाणी सुटते. चांगली मुरल्यानंतर 10 मिनिटांनी ही कारली जेव्हा आपण या प्रकारे घट्ट पिळून घेतो तेव्हा या कारल्यामधला कडू रस आपण काढत असतो. ही पद्धत वापरून कारल्यामधला कडवटपणा कमी करता येतो. तर या प्रकारे मी आता ही कारली भाजीसाठी तयार केली आहेत. गॅस पेटून कढई मी ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल ओतायचं आहे. कारल्याच्या अंदाजाने तेल ओतून त्यामध्ये कारली टाकायची आहेत. अशा पद्धतीने कारली तेलामध्ये आधी मी परतून घेणार आहे.
अशा पद्धतीने ही कारली तेलामध्ये तळून घ्यायची आहेत.
ही कारली चांगली लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतायची आहेत. कारली लालसर होईपर्यंत मी परतून घेतलेली आहे, ती आता एका भांड्यामध्ये मी काढणार आहे. या पद्धतीने मी एका भांड्यामध्ये कारली काढून घेणार आहे. ही तळलेली कारली आता भाजीसाठी तयार आहेत. गॅसवर मी पुन्हा कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल मी ओतणार आहे. तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये जिरे, लसूण यांचा ठेचा या प्रकारे थोडा जाडसर ठेचून टाकणार आहे. तो चांगला परतून घ्यायचा आहे. फोडणीसाठी टाकलेला हा ठेचा या भाजीचा स्वाद वाढवतो. आता उभे चिरलेले कांदे टाकायचे आहेत. हे कांदे चांगले लालसर होईपर्यंत परतायचे आहेत.
कांदे लालसर झालेले आहेत. आता मसाले टाकूया. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर मी टाकणार आहे. कारल्याच्या या भाजीमध्ये काही जण गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला सुद्धा टाकतात, तो मी स्किप केला आहे. मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ मी थोडे कमी टाकणार आहे. आता कारले टाकायची आहेत, ती मिक्स करायची आहेत. खरं तर कारल्याची ही भाजी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा खूपच tasty लागते. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. साधारण 4-5 मिनिटे मध्यम गॅसवर चांगलं परतून घेतल्यावर आता मी या कारल्यामध्ये गूळ आणि कोकम याचं पाणी टाकणार आहे. तुम्ही आगळ किंवा चिंचेचा कोळ टाकू शकता. हा महत्त्वाचा पदार्थ टाकल्याने ही भाजी फारच स्वादिष्ट बनते आणि न खाणारे सुद्धा ही कडू कारल्याची भाजी खूपच आवडीने खातील. हे मिश्रण टाकल्यानंतर ते मिक्स करून 1 ते 2 मिनिटातच मी गॅस बंद करून घेणार आहे. कारल्याची भाजी आता तयार झाली आहे. ती मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे.
आता मी एका डिशमध्ये भाजी वाढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती छान तयार झालेली आहे. त्याचं टेक्स्चर किती भारी आलेलं आहे, बघूनच खावं असं वाटतंय.
तर अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी आज आम्ही बनवून बघितलेली आहे.
तर ही कारल्याची भाजी आता मी टेस्ट करून बघतो की ही कारल्याची भाजी आपल्याला कडू लागते की कशी लागते. आता ही भाजी टेस्ट करण्यासाठी मी तशीच घेतलेली आहे आणि तशीच खाऊन बघतोय. कडू लागत नाहीये, थोडीशी तिखट, आंबट आणि जो आपण गूळ टाकलेला होता त्या गुळाची चव या कारल्याच्या भाजीमध्ये उतरलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की बनवून पहा
आणि कशी होते ते कमेंट करून सांगायला विसरू नका.
पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.
तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा.
धन्यवाद.